एबीएन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूजला सबस्क्राईब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकशे चव्वेचाळीस दा रक्तदात्यांचे रक्तदान. प्रथमतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सूरजभाई गायकवाड, किरण मालक देशमुख, माजी नगरसेवक अमर पुदाले, पिंटू संगा, मनोज गायकवाड, राजू जानराव, राहुल कांबळे यांची प्रमुख उपस्थित होती. यावेळी प्रमोद बनसोडे, स्वप्नील कांबळे, रितेश गायकवाड, नेताजी गायकवाड, आकाश सोनवणे, अजय गायकवाड, बाळू खंडागळे, बापू बनसोडे, बादल गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, सुभाष गायकवाड, बल्ली खंडाळे, अमर गायकवाड, यश गायकवाड, रतन कांबळे, जयपाल खडाळे, निखिल कांबळे, करण गायकवाड, अभिषेक खंडाळे, सिजान मुल्ला, अनिकेत खरात, मयूर उबाळे, राज सोनवणे, पियुष गायकवाड, प्रेम गायकवाड, ओम गायकवाड, सुजल कांबळे, राज गायकवाड, अभिषेक गायकवाड व मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.